Mobile, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. येवला शहर पोलिसांचा आज रुद्रावतार पाहायला मिळाला असून मुक्तानंद विद्यालयाच्या क्रीडांगणावर दारू पिणाऱ्यांना महाप्रसाद देऊन पोलिसांनी चांगली कारवाई केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून येवला शहराच्या सार्वजनिक ठिकाणी उघड्यावर दारू पिणाऱ्यांनी उच्छाद मांडला होता. या संदर्भात शहर पोलिसांना अनेक तक्रारी प्राप्त झाल्या. दरम्यान पोलिसांनी रात्रीच्या सुमारास मुक्तानंद विद्यालयाच्या क्रीडांगणावर उघड्यावर दारू पिणाऱ्यावर धडाकेबाज कारवाई केली असून त्यांना पोलिसांचा महाप्रसाद देऊन गुन्हे देखील दाखल करणार असल्याची माहिती शहर पोलीस निरीक्षक अनिल भवर यांनी दिली. दरम्यान यापुढेही कारवाई सुरू राहणार असून यापेक्षाही कडक कारवाई केली जाईल असा इशारा भवर यांनी दिला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
अनिल भवारी, पोलीस निरीक्षक, येवला शहर पोलीस स्टेशन. आज रोजी मुक्तानंद शाळा येथे शाळेच्या मैदानात दारू पिऊन त्या ठिकाणी बाटल्या वगैरे इतरत्र फेकून उपद्रव करणारे ह्या इसमांना मी ताब्यात घेतलंय. यापूर्वी शाळा मास्तरांनी नागरिकांना वेळोवेळी सांगितलं, या ठिकाणी बसू नका, शाळेतल्या मुलांना काचामुळे इजा होतात, खेळाडूंना इजा होतात, परंतु ते काय ऐकत नव्हते. आज ही कारवाई केलेली आहे. तसेच मी येवला शहरमधील ह्या उपद्रवी लोकांना एक आव्हान करतोय की तुम्ही मुक्तानंद शाळेच्या आवारात किंवा हेलिपॅड, गोशाळा मैदान या ठिकाणी दारू पिऊन उपद्रव करताना आढळला तर तुमची गय केली जाणार नाही, तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.